नमस्कार, मी मनोहर गायकवाड, लॅपका लाईफटेकमधून आलोय.
नमस्कार,
एकदा आपला परिचय देता का?
माझा परिचय शिवारी नामदेव जाधव, राहणार सावरगाव मस्के, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर 9421660716.
आपला मोबाईल नंबर? बरं, ही किट वापरल्यामुळे तुम्हाला असे काय बेनिफिट झाले?
बेनिफिट म्हणजे भरपूर झाले सर. ही मिरची गेली होती, म्हणजे जाऊन सोडली होती, पण हे किट सोडल्यापासून हे मिरचीचं बघा तुम्ही, याची लांबी पहा, क्वालिटी पहा आणि पूर्ण फायदा झाला याचा.
हां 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 बापा बापा. बर.
आणि ही किट सोडल्यामुळे असा एक फायदा झाला की बाकी जे आपण वॉटर सोलबल खतं सोडतो ते खूप कमी प्रमाणात सोडायला लागलो तेव्हापासून.
हां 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 हां
आणि एक दोन वेळेस सोडली मी, की याच्या अगोदर एक दोन अडीच महिने अगोदर सोडली, त्याच्या बाद माझे 3-4 तोडे फुल निघले.
हां हां बर बर.
कमीत कमी इतके हे क्षेत्र असून 16-17 गुंठे, यामध्ये कमीत कमी मी आता प्रत्येक तोड्याला 20-22 20-22 18 असा तोडा निघतो.
हां हां बर
आज बी आता हे अर्ध क्षेत्र तोडलं तर 10 क्विंटलच्या पुढं मिरची निघली, ते 50% पुढं राहिला अजून, तर 15-20पर्यंत 20 क्विंटलपर्यंत जाते.
बर. अजून राहिलं समजा थोडं. बर. हे ब्रँचेस वगैरे आता याच्याचमुळे निघलेत का?
हा, हे पूर्ण डीर येते एक किट सोडल्यापासून.
बऱ्याची काडी बी भरपूर अशी, म्हणजे हे जे खोड म्हणतो आपण हे बी खूप मजबूत झालेलं दिसतंय.
हा, खूप खूप मजबूत आहे.
बर बर बरं, मार्केटमध्ये बरेचसे फार्मर्स असे आहेत की बा किट महाग झाली किंवा त्यांच्या असं अंगलट आल्यासारखं होतंय, तर
किट सोडल्यापासून भरपूर फायदा झाला. नाही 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 नाही, तसं काही नाही. त्या किटमुळं बाकी फायदा कोणता आहे महागचा विषय नाही. मला पण वाटलं होतं किट महाग आहे, पण याचा एवढा फायदा आहे की बाकी खतं कमी सोडावं लागतात.
हा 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 हा
आणि माझा असा विचार आहे बा की प्रत्येक शेतकऱ्याने वापरावं, एक वेळेस वापरून पहा, कारण की याचं एवढं हे नाही ना, खर्च किती खर्च आपण वॉटर सोलूबर जर खत घेतलं 200-250 रुपये किलो आहे, किती खर्च येणार आहे?
वापरा. हा हा किलो आहे, बरोबर. हो हो
4 किलो जर सोडा तर त्याच्यात 1200 चालले, ते 1600 रुपये किट म्हणजे काही जास्त मोठी गोष्ट नाही आहे.
हो. बरं, आता तुम्ही पहिली किट आणि ही किट सोडली, हे दोन्ही किट मधला अंतर किती महिन्याचा गॅप आहे मधला?
मधला गॅप 1.5-2 महिन्याचा गॅप दिला याच्यामध्ये, पण तोपर्यंत क्वालिटी तिची भरपूर राहते ना, 3-4 तोडे निघून गेले,
1.5-2 महिन्याचा गॅप दिला. बर बरं, ही किट सोडल्याच्या नंतर रिझल्ट तुम्हाला कितव्या दिवशी आले?
ते 15, 10, 12, 15 दिवसानंतर रिझल्ट चालू होऊन जातात.
चालू होऊन जात आहे.
हो, आणि कंटिन्यू 1.5-2 महिने टिकून राहते याची रिझल्ट पण.
नाही, बरेचसे शेतकरी असे आहेत किंवा हा, बरेचसे शेतकरी असे की आज दिले की उद्याच रिझल्ट लागतो शेतकऱ्याला, तसं काही होतं का याच्यामध्ये?
नाही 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 नाही, 10-12 दिवसानंतरच चालू होतं. आता मी 2 वेळेस वापरलं, त्याचा माझा अनुभव म्हणून सांगतो.
चालू होतं. बर बरं, याच्यामुळे काही फवारणीवरती परिणाम होतो का, वरती किडींवरती पण, व्हायरसवरती काही असं?
वाप भरपूर असं म्हणजे मी तोपर्यंत आता या टायमात तर मी औषधं खतं हे सोडणं थोडं कमीच करेल ना, किट सोडल्यापासून.
बर बरं, मला असं वाटतंय की बा <clears throat> आतापर्यंत हे फळ गुंटूर व्हायला पाहिजे, हे बारिशपेक्षा लांबी वाटू लागली मला फळाची, आणि शायनिंग आणि साईज आहे दोन्ही गोष्टी, तिन्ही गोष्टी आहे, लांबी पण आहे, शायनिंग आहे, साईज आहे.
ते लांबीत आहेत ना, मी किट सोडली तर नाही, पहिलं झालं होतं त्याच्या अगोदर गुंटूर झालं होतं, पण ही किट सोडल्यापासून एकदम लांबी फरक वाढली.
बरं, फळाचं काही वेट वगैरे वाढतं का बरं याला? असा काही अनुभव आलाय का तुम्हाला?
वेटचं नाही, पण वेट आता मिरची फुल भरली नाही, वेट तर येणारच आहे ना.
हां हां बरं, इकडे बी बऱ्यापैकी आहे अजून, म्हणजे संपूर्णच झाडाला माल अजून बऱ्यापैकी आहे आणि सर्व झाडाची लांबी फळांची चांगली आहे.
हां, नाही पूर्ण माल व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. लांबी पहा तुम्ही, झाडाची लांबी लांबी पहा.
एकसारखीच आहे, लांबी नाही. कोणताही झाड असं घ्या तुम्ही, ती गुंटूर नाही, समजे सारखेच आहेत.
बरं, तर तुम्ही आमच्या फार्मर्सना काय आव्हान करू इच्छिता किटबद्दल, नेमकं त्यांनी वापरावं का नाही वापरावं?
माझं म्हणणं बा, ही प्रत्येक शेतकऱ्याने वापरायला पाहिजे, तर याच्यापासून खूप फायदे आहे आणि मला खूप फायदा झाला. कारण राशी मिरची एवढे दिवस कोणी म्हणतं टिकत नाही, पण हे आपली फक्त या किटमुळे टिकली असं म्हणून चला तुम्ही.
बर
असं नाही की मी कंपनीचा मोठेपणा माझा मोठेपणा सांगत नाही, पण हे प्रत्येकानं वापरून बघावं.
बरं, हे तुम्हाला दुकानदारानं <clears throat> दिली होती का तुम्ही अशी स्वतःहून आणली होती?
मी स्वतःहूनच आणली होती. हां हां,
स्वतःहून आणली होती. बरं, लॅपकाचे आणखी कुठले कुठले प्रोडक्ट यूज केलेले आहेत तुम्ही ह्या मिरचीवरती?
एक दोन केले होते असे.
कोणते कोणते स्प्रे मधून केले का?
हा, स्प्रेमधून केले. हा, इंडोकॅप फ्लेक्झा.
इंडोकॅप फ्लेक्झा वगैरे केले का? बरं, काही ब्लॅक थ्रिप्स वगैरे काही आढळला का त्यांना?
नाही, ब्लॅक थ्रिप्स नाही, एवढं कमी झाला, होऊन गेला त्यावेळेस मारलं होतं एक दोन वेळेस.
बरं, इंडोकॅप फ्लेक्झाचे पण रिझल्ट तुम्हाला कसं काय वाटले? ब्लॅक थ्रिप्ससाठी म्हणा किंवा अदर तुडतुडा?
चांगले, चांगले चांगले चांगले. थ्रिप्ससाठी एकदम चांगले वाटले.
चांगले वाटले ना?
हां.
बरं बरं, चालेल, धन्यवाद.
ठीक आहे. हां, राम.